चावडी बैठका, पारावरच्या बैठका, कारण पारावरच्या बैठकीला पूर्वी खूप महत्त्वाचं आहे. येशीच्या आतमधली घेतलेल्या पारावरचा निर्णय गावकऱ्यांनी, मग तो निर्णय गाव एकजूट राहण्याचा असो, गावातले तंटे मिटवण्याचा विषय असो किंवा अखंड हरिनाम सप्ताह असो, गावातले शांतता ठेवायची असेल तर चावडीवरती पूर्वी आपल्या आजोबा पूर्व पंजोबाच्या काळात, पूर्वजांच्या काळात चावडी बैठक घेतली आहे. येशीच्या आतली घेतलेल्या बैठक पारावरच्या येशीच्या बाहेर जाऊनसुद्धा यश प्राप्त करून द्यायच्या पूर्वीच्या आपल्या वंशजांना. तीच परंपरा, तीच संस्कृती आपण पुढं घेऊन चाललो आहे की पारावरची बैठक किंवा त्याला चावडी बैठक तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा. मग पारावरच्या बैठका सुरू केल्या माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या भविष्यासाठी. कारण ज्यावेळेस अस्तित्व लेकराबाळांचं धोक्यात येतं, भविष्य धोक्यात येतं आणि ज्यावेळेस अस्तित्वाचा प्रश्नच निर्माण होतो, त्याच्यावरतीच प्रश्न चिन्ह निर्माण होतं, त्यावेळेस आपल्याला समाजाचा लेकरू म्हणून हार्ड मेहनत करा घ्यायला लागते, आपल्याला कठोर मेहनत आपण घ्यायला लागते, तेव्हा समाजाला न्याय मिळतो. म्हणून मी रात्रंदिवस पारावरच्या बैठका घेतो आहे. आता काल बीड जिल्ह्याच्या बाँड्रीवरती होतो, आज धाराशिवच्या आणि सोलापूर जिल्ह्याच्या बाँड्रीवरती कारी गावात पारावरची बैठक अचानक ठेवली. मी अचानक येतो आहे, पूर्वकल्पना अर्धा घंटासुद्धा कोणाला दिलेली नाही. डायरेक्ट इथं आलो आणि एकाएकी गाव पळायला लागलं आणि ती वाऱ्यासारखी वार्ता सगळ्या जिल्हाभर पसारली की अचानक आल्यामुळे. मी माझ्या समाजासाठी काम करतो आहे एकजूट करण्याचं. एकोणतीस ऑगस्टला आम्हाला मुंबईला जायचं आहे आणि आमच्या लेकराबाळाचं आयुष्याला त्यांना आरक्षण लागतं आहे, ते मिळवण्यासाठी तयारी पूर्ण सुरू आहे, ताकदीनं पूर्ण राज्यभर सुरू आहे. कळालं आहे आपल्या धाराशिवच्या जिल्ह्यात आल्याच्यानंतर जिल्ह्याच्या बांधवांनी मला सांगितलं की असे प्रकार व्हायला लागले आणि ते सत्य पण आहे. कारण मी मुख्यमंत्री साहेबाला सांगतो, धाराशिव जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्याच्या आणि धाराशिव जिल्ह्याच्या बाँड्रीवरती कारी गावामध्ये मी आज पारावरची बैठक घेतो आहे. मुख्यमंत्री साहेबांना विशेष करून सांगतो, ही अडवणूक जरा थांबवा, जड जाईल, पुढच्या काळात जड जाईल. कारण नोंदी असून कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही, कुणबी प्रमाणपत्र असून व्हॅलिडिटी दिली जात नाही. आम्ही ही गोष्ट ज्यांचं मंत्रालय येतं आहे ते मंत्री महोदय संजय शिरसाट साहेबाला तीन ते चार वेळेस सांगितलं की अशी अडवणूक राज्यभर होती, नुसतं धाराशिव जिल्हाच नाही तर सोलापूर असन, बीड असन, संभाजीनगर असन, लातूर असन, नांदेड आहे, परभणी आहे, तिकडं पुणे जिल्ह्यात पण तसंच होतं आहे, साताऱ्यातसुद्धा व्हायला लागलं आहे, तिकडं यवतमाळ अमरावतीसुद्धा हीच प्रकार व्हायला लागला आहे. म्हणजे हे जे चाललं आहे ना जाणून बुजून नाशिकला, अहिल्यानगरला, ही परिस्थिती सत्य आहे.
की जाणून बुजून अडवले जाते म्हणून शिरसाट साहेबाला आम्ही सांगितलं. परंतु अशी माहिती आता कानावर यायला लागली की मंत्री महोदयांनी फक्त आम्ही म्हणलं की फक्त आमच्या समाधानासाठी शिरसाट साहेबांनी फोन करायचा, संबंधित अधिकाऱ्याला प्रमाणपत्र रोखू नका म्हणून सांगायचं आणि नंतर पुन्हा असा मेसेज द्यायचा की मी जरी तुम्हाला फोन लावला असला तरी द्यायचं थोडं थांबवून द्या, म्हणजे मराठ्यांच्या पोराचं ॲडमिशन हुकलं पाहिजे, मराठ्यांच्या पोरांची नोकरी हुकली पाहिजे, त्यावेळेस व्हॅलिडिटी द्यायची. ॲडमिशनला बी असेल तरी नोंद असली तरी कुणबी प्रमाणपत्र द्यायचं नाही, त्याचं ॲडमिशन किंवा नोकरी हुकली पाहिजे असा संदेश दिलाय जणू, असं अंधारातून माहिती मिळायला लागली. तसे काही अधिकारीच बोलायला लागलेत, काही अधिकारी स्पष्टपणानंच बोलायला लागलेत की मंत्री महोदयच असं सांगतायत. मग का शिरसाट साहेब एकीकडून मराठ्यांची मनधरणी करतायत आणि दुसरीकडून मराठ्यांच्या पोरांचं वाटोळ करायचं पण काम करतायत की काय, अशी आता शंका यायला लागली. संजय शिरसाट साहेबांबद्दल आमची कसलीच तक्रार नव्हती, परंतु आता वाटायला लागलं, कारण आम्ही त्यांना चार ते पाच वेळेस सांगितले तुमचे अधिकारी सांभाळा, नसता आम्ही अधिकाऱ्यांना घेराव घालू. आणि आता ती परिस्थिती होणार आहे, ती परिस्थिती शंभर टक्के होणार आहे. जो या राज्यात जो अधिकारी व्हॅलिडिटी रोखील, कुणबी प्रमाणपत्र नोंद असून रोखील, त्या कार्यालयाला इथून पुढं जिल्ह्याच्या वतीनं आता घेराव घातला जाणार आहे आणि याला जबाबदार संबंधित मंत्रालयाचे संजय शिरसाट साहेब असणार आहेत. कारण त्यांचेच काही अधिकारी म्हणतात, त्यांना जर नाव पाहिजे असेल शिरसाट साहेबाला तर आम्ही नावसुद्धा द्यायला तयार आहेत की अधिकारी आता अंधारातून सांगायलेत की मंत्रीच सांगतात आम्हाला की थोडं थांबून दे, लेट करून दे, म्हणजे तुम्ही आमचे पोरं मारायला निघालात. म्हणजे याच्यात मंत्र्यावरती सुद्धा आता मराठ्यांना राज्यातल्या संशय यायला लागला आहे. आणि विशेष करून मुख्यमंत्री साहेबांना सांगतो, या धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातल्या बॉर्डरवरून कारी गावातून की तुम्ही सूचना द्या मुख्यमंत्री साहेब सगळ्या अधिकाऱ्यांना राज्यातल्या नोंदी शोधणं, दुसरं ज्यांच्या नोंदी शोधल्या त्यांचे कुणबी प्रमाणपत्र ताबडतोब देणं आणि ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिले त्यांचे तातडीनं व्हॅलिडिटी देणं, हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी तातडीनं सूचना द्याव्यात. नसता ना विलाज असतो आम्हाला सगळ्या राज्यातल्या कार्यालयाला घेराव घालून अधिकाऱ्यांच्या मागं लागावं लागणार आहे. आणि ज्यावेळेस आता आम्ही तुम्ही जर एकोणतीसच्या आठ ऑगस्टच्या आत हे आमचे सगळे प्रश्न बी आणि हा बी विषय सोडला नाही, आम्ही मात्र तुमचं मग फिरणं मुश्किल करणार आहेत, कारण तुम्ही आमच्या लेकराचं वाटोळं करायला निघालात. आम्हाला सुद्धा तुम्हाला कसं नीट करायचं सरकारला हे पक्का माहिती
दादा, संजय गायकवाड यांनी काल.
असले तर फटके खाणार. मग आमच्या अस्मितेला कोणी हात घालीत असलं, आमच्या महाराष्ट्रातला कोणी अवमान करत असलं, आमच्या भाषेचा कोणी अपमान करत असलं, ते फटके खात असतो मग. आणि या महाराष्ट्रातल्या कोणत्याच पक्षाला ते पटणार नाही. मराठी भाषेचा विरोध केलेलाचा कुठल्या सत्ताधाऱ्यांनाही पटणार नाही आणि विरोधकांना पण पटणार नाही. हा, ते नीटच करतील आणि ते नसले करीत तर आम्ही नीट करू शकतो आणि करणार आहेत. असं बोलला असेल तर त्याचा जाहीर निषेध करतो आम्ही.